बोला मॅडम, म्हणजे या संमेलनात तुम्ही आता इथं सध्या सहभागी झाला, त्याबद्दल तुम्ही काय एक दोन आमच्या चॅनलशी थोडीशी गप्पा मारू शकता?
खूपच कृतकृत्य आहोत. या कार्यक्रमाला बोलवलं गेलं आम्हाला, इथे येण्याचा मान मिळाला आणि 100रावं वर्ष आहे आपलं आज नाट्य परिषदेचं आणि हे विटनेस करायला मिळणं हे खूपच मोठी गोष्ट आहे. मराठी कलाकार म्हणून प्रत्येक कलाकाराचं कर्तव्य आहे इथे उपस्थित राहणं.
हे 100रावं आता जो अखिल भारतीय संमेलन आहे, तर त्याबद्दल कलाकारांना पुढं आणखी काय वाव मिळणार, काय तुम्ही बोलू शकता का?
वाव, हे बघा कसं आहे, वाव म्हणजे तुमच्या टॅलेंटवर आहे, मेहनतीवर आहे. त्यामुळे मेहनत घेत राहा.
प्रत्येक कलाकाराच्या टॅलेंटवरच राहणार आणि मेहनत करतच राहा.
डेफिनेटली, मेहनतीला पर्याय नाही. फक्त ही संमेलनं जी असतात ती कुठेतरी तुम्हाला सांगत असतात की तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे, तुमची मेहनत कुठेतरी इथे तुम्हाला त्याचं व्यासपीठ मिळणार आहे. त्यामुळे इथून इन्स्पायर व्हा, पण मेहनतीला पर्याय नाही, त्यामुळे कष्ट घेत राहा.
धन्यवाद.
Thank you.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.